गगनबावडा तालुक्यातील निवडे येथील सर्पमित्र डॉक्टर RK Patil यांनी पकडलेल्या टस्कर जातीच्या मादी सापाने एका रात्रीत तब्बल 12 अंडी घातल्याने याची चर्चा होत आहे. या सापाला पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती.
गगनबावडा तालुक्यातील निवडे येथील पशुवैद्यकीय दवाखाना येथे मंगळवारी सायंकाळच्या दरम्यान सर्पमित्र पाटील यांना साप असल्याची माहिती मिळाली. माहिती मिळताच पाटील यांनी त्या ठिकाणी जाऊन टस्कर जातीच्या सापाला सुरक्षित पकडून जंगल अधिवासात सोडण्याच्या उद्देशाने घरी घेऊन गेले. घरी घेऊन आल्यानंतर दुसऱ्याच दिवशी जंगलात सोडण्यासाठी सापाला घरीच ठेवले. त्यानंतर काही वेळाने साप सुरक्षित आहे का हे पाहण्यासाठी गेले असताना या सापाने अंडी घातल्याचे त्यांच्या निदर्शनाला आले. सर्पमित्र डॉक्टर RK Patil यांनी पकडलेल्या टस्कर सापाने साधारणतः 12 अंडी घातली आहेत. सापाने अंडी घातल्यामुळे सर्पमित्र पाटील यांनी सापाला जंगलात न सोडता याची माहिती वन विभागाला दिली. वन विभागाला याची माहिती मिळताच वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी व वनरक्षक यांनी या ठिकाणी भेट देऊन याची पाहणी केली. या सापाला पाहण्यासाठी अनेकांनी गर्दी केली होती. सर्पमित्र डॉक्टर RK Patil यांनी पकडलेल्या टस्कर जातीचा साप पाटील यांनी वन विभागाच्या ताब्यात दिला. प्रशिक्षणार्थी वनपरिक्षेत्र अधिकारी मिलिंद गोवकर यांनी हा साप ताब्यात घेऊन त्याला कोल्हापूर येथील रेस्क्यू टीमला सुपूर्द करणार असून त्याला पुनरुत्पादन केंद्रात पाठवण्यात येणार असल्याची माहिती यावेळी दिली. यावेळी सर्पमित्र डॉक्टर RK Patil, Salvan वनरक्षक हरिमान हाकीम, विनायक सनगर, दिगंबर आडाव आदींसह वन विभागाची रेस्क्यू टीम उपस्थित होती. TV next मराठीसाठी गगनबावड्याहून महादेव कांबळे.